श्री स्वामी समर्थ नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या वार आहे गुरुवार, दिनांक आहे 20 नोव्हेंबर आणि या दिवशी आलेली आहे कार्तिक अमावस्या. तर पहा, कार्तिक महिन्यात आलेल्या अमावस्येला कार्तिकी अमावस्या, दर्श अमावस्या या नावाने ओळखले जाते. आणि पहा, ही जी अमावस्या आहे तर हिची सुरुवात जी आहे तर ती बुधवारी सकाळी 9:29 होणार आहे आणि या अमावस्येची समाप्ती जी आहे तर ती 20 नोव्हेंबरला गुरुवारी दुपारी 12:16 होणार आहे. आणि म्हणूनच ही जी अमावस्या आहे तर उदयतिथीनुसार 20 नोव्हेंबर रोजी गुरुवारी साजरी करण्यात येणार आहे. आणि म्हणूनच आपल्याला याच दिवशी जे काही प्रभावी उपाय असतील किंवा सेवा असतील तर त्या करायच्या आहेत. आता पहा, ही जी अमावस्या आहे तर ती अतिशय महत्त्वाची मानली जाते. प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्या तिथी येते, परंतु प्रत्येक अमावस्येचं महत्त्व हे वेगवेगळं असतं. आणि पहा, प्रत्येक अमावस्येला आपण माता लक्ष्मी आणि आपले पूर्वज जे आहेत तर त्यांची पूजा अर्चा करत असतो. आणि या कार्तिक अमावस्येला स्नान करण्याला, दान करण्याला विशेष महत्त्व दिलं जातं. आणि म्हणूनच या दिवशी आपले जे पूर्वज आहेत तर ते पृथ्वी तलावरती येत असतात आणि त्यांच्यासाठी पिंडदान, श्राद्ध, त्याचबरोबर दर्पण यासारख्या गोष्टी ज्या आहेत तर त्या केल्या जातात. आणि ज्यावेळेस आपण आपल्या पितरांसाठी अशा काही गोष्टी करत असतो त्यावेळेस त्यांच्या आत्म्याला शांती मिळत असते, त्यांचे खूप आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतात. आपले जे पितृदोष आहे ते दूर होण्यासाठी बरेच जण अमावस्येच्या दिवशी या सर्व गोष्टी करत असतात. कार्तिक महिना संपला की लगेचच मार्गशीर्ष महिना चालू होत आहे आणि पवित्र अशा मार्गशीर्ष महिन्याला सुरुवात होत असल्यामुळं आपल्याला ही जी अमावस्या आहे तर या दिवशी विशेष अशा सेवा, पूजा, उपाय ह्या ज्या करायच्या. आणि पहा, आपल्या सर्वांनाच माहीत आहे की अमावस्या तिथीला पवित्र गंगेमध्ये स्नान करण्याला किती विशेष महत्त्व आहे. जी कार्तिक अमावस्या आहे तर या अमावस्येला पवित्र गंगेमध्ये स्नान केल्याने ते आपल्याला खूप मोठं पुण्य प्राप्त होते. आपल्या जीवनातील जे दोष आहेत, नकारात्मकता आहे ती दूर होऊन जाते. परंतु प्रत्येकालाच पवित्र गंगेमध्ये स्नान करणं शक्य होत नाही. अशा वेळेस आपण जर पवित्र गंगेमध्ये आपल्याला स्नान करणं शक्य नाही झालं तर काही वस्तू आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून जरी आपण आंघोळ केली तरीसुद्धा आपल्या पवित्र गंगेमध्ये स्नान केल्या इतकं पुण्य प्राप्त होते. आपल्याला जे काही दोष अडचणी आहेत त्यासुद्धा दूर होऊन जातात. जर आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये ही एक वस्तू टाकून जर आंघोळ केली तर तो कोणताही शत्रू असू द्या तो 2 दिवसात तुमची माफी मागेल, त्याचा नाश होऊन जाईल आणि त्याचबरोबर तुमच्या कुटुंबाची, घराची खूप सारी प्रगती होईल. आपल्यामध्ये जे काही नकारात्मकता आहे, काही वाईट शक्ती जर तुम्हाला लागलेली असेल किंवा कुणाची नजरबाधा तुम्हाला लागलेली असेल ती सुद्धा दूर होऊन जाईल आणि तुमची प्रगती व्हायला सुरुवात होईल. इतका हा प्रभावी उपाय आहे. हा उपाय कसा करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओत आपण बघणार आहोत. त्यामुळे तुम्ही कुठे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर खाली कमेंट्समध्ये ओम पितृदेवाय नमः हे लिहायला देखील विसरू नका. तर पहा, जर तुमच्या घराजवळ आसपास एखादी पवित्र गंगा असेल, एखादी नदी असेल तर तुम्ही तिथेच जाऊन स्नान करावे. जर तुमच्या आसपास अशी पवित्र गंगा किंवा नदी नसेल तर तुम्ही तुमच्या घरामध्ये सुद्धा ह्या काही वस्तू मी सांगणार आहे तर त्या टाकून स्नान करू शकता. हे स्नान करत असताना जर तुम्ही सकाळी ब्रह्ममुहूर्तावर जरी केले तरीसुद्धा खूप चांगले आहे, कारण या वेळेमध्ये सकारात्मक लहरी खूप मोठ्या प्रमाणामध्ये असतात आणि या वेळेमध्ये जर आपण स्नान केले तर याचे खूप चांगले रिझल्ट आपल्याला प्राप्त होतात. आणि म्हणूनच जर तुम्हाला शक्य असेल तर ब्रह्ममुहूर्तावर तुम्ही हे स्नान करण्याचा प्रयत्न करा. नसेल शक्य तर तुम्ही सकाळी 8 वाजेपर्यंत हे स्नान केलं तरीसुद्धा चालेल. तर पहा, बऱ्याच वेळा काय होतं की आपण खूप कष्ट करतो, मेहनत करतो आणि कष्ट मेहनत करूनसुद्धा आपली इच्छा पूर्ण होते असं अजिबात होत नाही. ज्यावेळेस आपली इच्छा पूर्ण व्हायला लागते आणि अचानक अशा काही गोष्टी घडतात की ती इच्छा आपली अपूर्ण राहते, म्हणजेच आपल्याला जी काही नशिबाची साथ आहे तर ती मिळत नाही. म्हणूनच आपण कष्ट मेहनत तर करायचीच असते, परंतु अशा काही विशिष्ट तिथी असतात तर या विशिष्ट तिथींना काही प्रभावी उपाय जर आपण केले तर त्याचे फळ देखील आपल्याला प्राप्त होते, म्हणजे जी नशिबाची साथ आहे ती सुद्धा मिळायला सुरुवात होते. जर तुमचं कोणतंही महत्त्वाचं काम पूर्ण होत नसेल, त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये पैसा येतो परंतु तो कोणत्या ना कोणत्या मार्गाने घरातून बाहेर निघून जात असेल, त्याचबरोबर तुमचे जे काही मुलं आहेत किंवा मुली असतील तर त्यांचा अभ्यासामध्ये लक्ष लागत नाही आहे किंवा त्यांची प्रगती होण्यापासून कुठेतरी थांबली गेलेली आहे, त्यांना कोणाची तरी नजर लागली गेलेली आहे, अशा काही गोष्टी ज्या आहेत तर त्या जर तुम्हाला घरामध्ये घडत असतील तर आपल्या लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांनी आपल्या अंघोळीच्या पाण्यामध्ये ही एक वस्तू टाकून स्नान या कार्तिक अमावस्येला करायचं आहे, जेणेकरून जे काही दोष असतील, नकारात्मकता असेल तर ती दूर होईल. कधी कधी काय होतं की आपल्या आसपास अशी काही जळाऊ प्रवृत्तीची लोक असतात की त्यांचासुद्धा त्रास आपल्याला होत असतो आणि ही लोकं आपल्या घराची प्रगती होऊ नये, आपल्या मुलांची प्रगती होऊ नये यासाठी खूप प्रयत्न करत असतात. आणि असे काही लोकांची जी वाईट नजर आहे, त्यांच्या आपल्याबद्दलचं जी वाईट भावना आहे त्यामुळे आपल्या घरामध्ये कोणत्याही गोष्टी चांगल्या घडत नाही. आपल्याला त्यांचे जे शत्रू त्रास आहे तर तो होत असतो, शत्रू दोष लागत असतो आणि त्यामुळे आपल्याला त्यांच्यापासून जे काही आपलं संरक्षण व्हावं किंवा आपली प्रगती व्हावी यासाठी आपल्याला हा जो उपाय आहे तर तो आवर्जून करायचा आहे. पहा, अशा काही विशिष्ट तिथी असतात ना, या तिथींवरती आपण जे बी उपाय करतो त्याचे फळ आपल्याला नक्की प्राप्त होते. परंतु आपण उपाय करताना आपल्या मनामध्ये अगदी श्रद्धेने आणि भावनेने आपण उपाय करायचा आहे. आणि जर आपल्या मनामध्ये किंतु परंतु आलं म्हणजेच आपण असा विचार केला की काय माहीत आपल्याला ह्या उपाय केल्याने काही होईल किंवा नाही होईल, असं जर किंतु परंतु मनामध्ये तुम्ही आणत असाल तर त्या उपायाचा तुम्हाला खरंच काहीच फायदा होत नाही. अगदी श्रद्धेने जर तुम्ही उपाय केला तर त्याचे फळ नक्की प्राप्त होते. आणि म्हणूनच पहा, आपल्याला उद्या कार्तिक अमावस्येला हे जे स्नान आहे ते आंघोळीच्या पाण्यामध्ये या काही वस्तू टाकून आंघोळ करायची आहे. आता सर्वात प्रथम तुम्हाला कोणती वस्तू टाकायची आहे तर तुम्हाला सर्वात प्रथम जे गंगाजल असते पहा, ते गंगाजल आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे आहे. गंगाजल आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकल्यामुळं आपल्या ज्या काही पवित्र गंगेमध्ये आपण जाऊन स्नान करतो त्याचं पुण्य आपल्याला प्राप्त होते. जर आपल्याला पवित्र गंगेमध्ये जाणं शक्य नसेल तर तिथून तुम्ही गंगाजल आणू शकता, म्हणजे तिथून जे पाणी आणलेलं आहे ते पाणी तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून आंघोळ करू शकता किंवा तुम्ही एखादं पूजेचं साहित्य मिळतं त्या ठिकाणीसुद्धा गंगाजलची बॉटल मिळून जाते, ते जरी आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकलं तरीसुद्धा चालेल. त्यानंतर त्याचबरोबर तुम्हाला एका काचेच्या वाटीमध्ये थोडंसं मीठ घ्यायचं आहे. आता मीठ तुम्हाला घेतल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे की घरातील प्रत्येक व्यक्तीवरून तुम्हाला हे मीठ उतरवून घ्यायचं आहे. अगदी डोक्यापासून तर खाली पायापर्यंत तुमची लहान मुलं असतील, मोठी असतील, मोठी माणसं असतील, सर्वांवरून हे मीठ तुम्हाला उतरवून घ्यायचं आहे आणि तुम्हाला काचेच्या वाटीमध्ये ठेवायचं आहे. काचेची वाटी नसेल स्टीलच्या वाटीमध्ये ठेवलं तरी चालेल. आणि ही मिठाची वाटी जी आहे तर ती तुम्हाला तुमच्या बाथरूममध्ये नेऊन ठेवायची आहे. ज्यावेळेस तुम्ही आंघोळीला जाणार आहात त्यावेळेस तुम्हाला प्रत्येकाच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये त्यातलं थोडं थोडं मीठ हे टाकायचं आहे. त्यानंतर तुम्हाला थोडीशी तुरटी जी आहे तीसुद्धा आंघोळीच्या पाण्यात टाकायची आहे. तुरटी आपल्या सर्वांनाच माहीत आहे की आपण पाणी शुद्ध करण्यासाठी वापरतो. जर आपण अमावस्येच्या दिवशी तुरटी आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकली तर आपलं शरीरसुद्धा शुद्ध होऊन जाते. यानंतर आपल्याला चिमूटभर काळे तीळसुद्धा टाकायचे आहेत. काळे तीळ हे पितरांना अत्यंत प्रिय आहेत आणि काळे तीळ जर आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकले तर आपला जो प्रखर पितृदोष आहे तो दूर होण्यास मदत होते. यानंतर आपल्याला चिमूटभर हळद देखील आंघोळीच्या पाण्यात टाकायची आहे. या दिवशी गुरुवार आहे. गुरुवारी आपण हळदीचा उपाय हे करत असतो आणि हळद ही माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. अमावस्या तिथी ही माता लक्ष्मीला समर्पित आहे, गुरुवार देखील समर्पित आहे. त्यामुळे आपल्याला या दिवशी थोडीशी हळद जी आहे आंघोळीच्या पाण्यात टाकायची आहे. आंघोळीच्या पाण्यात हळद टाकल्यामुळे अजून एक फायदा होतो, आपला गुरुग्रह जो आहे तो मजबूत होण्यास मदत होते.
यानंतर तुम्हाला अंघोळ करायची आहे. अंघोळ करत असताना तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि आंघोळही करायची आहे. आंघोळ करताना प्रथम मग भरून घ्यायचा आहे तो उजव्या खांद्यावरती, दुसरा मग भरायचा आहे तो डाव्या खांद्यावरती, तिसरा मग भरून घ्यायचा आहे तो डोक्यावरती. अशा पद्धतीने तुम्हाला स्नान हे करायचं आहे. आंघोळ करून झाल्याच्या नंतर स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत. आपल्या देवघरातील देवांची विधिवत पूजा करायची आहे. या दिवशी आपल्याला जे काही आपण तांदूळ आहेत, जे काही आपण माता अन्नपूर्णाच्या खाली तांदूळ टाकतो, त्याचबरोबर आपण कलशाच्या खाली तांदूळ टाकतो, त्याचबरोबर आपण कवड्या असतील तुमच्याकडे त्याच्या खाली श्री जे तांदूळ टाकतो ते सर्व तांदूळ तुम्हाला या दिवशी बदलायचे आहेत. जे तांदूळ असतात तर ते आपल्याला पक्ष्यांना खायला द्यायचे आहेत आणि अन्नपूर्णाचे जे तांदूळ आहेत तर ते थोडेसे आपल्या जे काही साठवणीचा डब्बा असेल त्या तांदळाच्या डब्यामध्ये टाकायचे आहेत. अशा पद्धतीने तुम्हाला या दिवशी जे सेवा आहेत त्या करायच्या आहेत. कलश आपल्याला पूर्ण पाण्याने परत स्वच्छ धुवून भरून घ्यायचा आहे आणि माता लक्ष्मीची या दिवशी आपल्याला पूजा आराधना करायची आहे आणि सूर्यदेवांना अर्घ देखील या दिवशी आपल्याला द्यायचा आहे. अशा पद्धतीने प्रभावी उपाय करायचा आहे. इथेच थांबवते माझा व्हिडिओ. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटू अशा छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.